News Ahilyanagar चोवीस तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
Audio Jungle.
गोमातेला राज्यमातेचा दर्जा असून गोहत्या कधी बंद होणार? साईनाथ आधाट. आज शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास जाणून बुजून हिंदूंच्या नाकावर टिचून हिंदूंचे आस्थास्थान छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि शेवगावचे ग्रामदैवत शनी मारुती मंदिराच्या परिसरात बेकायदेशीर अवैधपणे सुरू असलेल्या कत्तलखान्यावर युवासेना जिल्हाप्रमुख साईनाथ आधाट यांना गुप्त माहिती मिळताच गोरक्षक आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या मदतीनं पोलीस प्रशासनाच्या कारवाईत एक टनापेक्षा जास्त प्रमाणात मांस आणि चार जिवंत गोवंश सापडले. वारंवार कारवाई करूनही कत्तलखाने खुलेआम सुरू आहेत. गोमातेला महाराष्ट्र सरकारनं राज्यमाता घोषित केलं असून देखील या भागामध्ये गोमातेची कत्तल करून रक्तस्राव जाणून बुजून मंदिराकडे सोडला जातोय. गृह खात्याने गोहत्या कायदा आणून पण कसाई कायदा हातात घेतायत. या कायद्यात लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी हिंदू समाज तीव्र आंदोलन उभारणार आहे. तसंच हिंदूंच्या भावना देखील दुखावल्या जात आहेत. तरी गोरक्षक सातत्यानं प्रयत्न करत असून गोरक्षकांवर देखील कारवाई होतीये, उलट रोबरीसारखे खोटे गुन्हे दाखल होत आहेत, असं वक्तव्य युवा सेना अध्यक्ष साईनाथ आधाट यांनी केलं. एस पी घारगे साहेब, डीवायएसपी राजगुरू साहेब, पीएसआय मुटकुळे साहेब, शेवगाव नगर परिषदेच्या सीईओ श्रीमती घाडगे मॅडम यांना विनंती आहे की पोलीस बंदोबस्तात प्रशासनाने हे अनाधिकृत कत्तलखाने लवकरात लवकर उद्ध्वस्त करावे, नाहीतर हिंदुत्ववादी संघटना आणि सकल हिंदू समाज शेवगाव शहर आणि तालुका मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करतील. गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. न्यूज अहिल्यानगर चोवीस तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. सत्याहत्तर वीस सत्याऐंशी सत्त्याण्णव.